काही दिवसांपूर्वीच top news Puneने दिवेघाटातील बातमी दाखवली होती. दिवेघाट ते उरुळी देवाची दरम्यान जी रस्त्याची चाळण झाली आहे त्याची दृश्य प्रेक्षकांच्या समोर व प्रशासनाला देखील जाग यावी म्हणून आणली होती. परंतु 10 ते 12 दिवसानंतरही प्रशासन जागे झाल्याचे दिसत नाही. आज दिवेघाटात डोंगर फोडून जो चारपदरी रस्ता करण्याचे काम सुरू आहे त्यामुळे निसर्गाच्या मूळ प्रवाहाला अडथळे निर्माण झाले. त्यामुळे डोंगर फोडल्यामुळे तयार झालेला दगडाचा मलबा वेळेत उचलून न नेल्यामुळे प्रचंड पावसाने हा मलबा रस्त्यावर विखुरला गेलाय. मोठमोठे दगड गोटे रस्त्यावर आल्यामुळे चाकरमानी शेतकरी यांच्या मोटारसायकली घसरून अपघात होण्याचा धोका वाढलाय. प्रसंगी मनुष्यहानी देखील होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. प्रशासन कधी जागे होणार? काही दिवसातच ज्ञानदेवांची पालखी याच मार्गावरून पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. घाटामध्ये डोंगर फोडल्यामुळे खडक निसरडा झाला आहे. मोठमोठ्या झाडांची मुळं देखील कमकुवत झाली आहे. तसेच दरड कोसळण्याचाही धोका निर्माण झालाय. प्रशासनाने 8 दिवसात यावर उपाय नाही केला तर पालखी मार्ग बदलण्याची नामुष्की प्रशासनावर ओढवू शकते व हजारो वर्षाची परंपरा खंडित होऊन जाईल. म्हणून प्रशासन, महाराष्ट्र सरकार व कर्तव्य तत्पर पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आता यावर काय निर्णय घेतात याकडे तमाम जनतेचे व वारकरी मंडळींचे लक्ष लागून राहिले. याच गोष्टींचा आढावा घेतलाय आमचे मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी.
लय नाही विचार झाले आता.
अरे थांब ना.
हे रिक्षा ह्यातनं बाहेर पडणं गरजेचं आहे आपल्याला. नाही नाही, त्याच्यामुळेच मी घाबरलोय जरा. बाहेर निघ.
वरचा बघा, वरचा. इकडे समोर बघ, समोर बघ.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.